महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तनवाडे गावातील शेतकरी जगदीश शेंडगे आणि त्यांचे वडील दामोदर शेंडगे यांनी 2020 हजार वीस साली आपल्या तीन एकर क्षेत्रफळात बारही जातीच्या इराणी खजुराची लागवड केली सततची नापिकी ओला कोरडा दुष्काळ अशा परिस्थितीला शेतकरी त्रस्त आहेत त्यामुळेच काहीशी वेगळी शेती करावी या दूरदृष्टीने शेतकरी जगदीश शेंडगे यांनी इराणी खजुराची लागवड केली सुरुवातीला गुजरातहून त्यांनी ही रोपे मागवली यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोड आणि मलाईदार चवीच्या खजुराला बाजारात चांगलीच मागणी आहे फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध अशी ही खजुरे आहेत या खजुराची विक्री ते त्यांच्या शेतातील स्टॉलवर प्रति किलो दोनशे रुपयांना करतात त्यामुळे प्रति एकर प्रतिवर्षी आठ लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळतं आणि अशाच पद्धतीने प्रत्येक वर्षी या खजुराचे दुप्पट उत्पन्न शेंडगे हे शेतकरी घेत आहेत शेंडगे यांनी गुजरातमधील नर्सरीतून एकशे ऐंशी खजुराची रोपे प्रतिरोप चार हजार रुपयांना खरेदी केली होती ज्यासाठी एकूण सात पूर्णांक दोन लाख रुपये त्यांना खर्च आला जमीन तयार करणे गायीचे शेणखत घालणे आणि खड्डे खोदणे यासह एकूण नऊ लाख रुपयांची गुंतवणूक त्यांनी सुरुवातीला केली प्रत्येक रोप पंचवीस पंचवीस फुटाच्या अंतरावर लावले गेले ही रोपे टिश्यू कल्चरद्वारे विकसित केली गेली असून ती चौथ्या वर्षापासून फळं देण्यास सुरुवात करतात आणि सत्तर वर्षापर्यंत उत्पादन देऊ शकतात असं शेतकरी शेंडगे यांनी म्हटलंय खजुराच्या झाडांना कमी पाणी आणि फक्त गायीचं शेणखत लागतं शेंडगे यांनी ड्रिप सिंचन प्रणाली बसवली आहे ज्यामुळे पाणी थेट मुळांपर्यंत पोहोचतं ते खजुराच्या झाडांमध्ये सोयाबीन आणि हिवाळ्यात गहू अशी आंतरपिक पद्धती वापरतात ज्यामुळे जमिनीची सुपिकता वाढते आणि एक्स्ट्रा इन्कम देखील मिळतं खजुराच्या झाडांना मॅन्युअल परागीकरणाची गरज असते कारण नैसर्गिक परागीकरण प्रभावी नसते शंभर मादी झाडांसाठी एक नर झाड पुरेसं असतं शेंडके यांच्या अनुभवानुसार खजुराची शेती कमी पाणी कमी खर्च आणि उच्च उत्पन्न देणारी अशी आहे जी दुष्काळ प्रवण भागातील शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकते पारंपरिक पिकांना फाटा देत तुम्ही खजूर पिकाची झाडांची लागवड केलेली आहे कशी सुजली संकल्पना माझं नाव जगदीश शेडगे प्राणार्थनवाडी तालुका घनसावंगी जिल्हा जालना हे म्हणजे आम्ही चांगलं वाटलं आम्हाला एकदम नंबर एक पीक वाटलं त्या टायमाला आम्ही पाहिल्याच्या नंतर आणि ते इराणून आम्ही मागून घेतलं आणि लावणी केली लावल्याच्या नंतर ह्याला तिसऱ्या वर्षी माल आला तिसऱ्या वर्षी माल आल्याच्या नंतर आम्हाला खड्डे आम ते सगळं लाव लावूस तर आमचा नऊ लाख रुपये जवळपास खर्च झाला सगळा पण त्या टायमाला आम्ही ते झ रोपं घेताना ते सांगत होते की तुमच्या आठ नऊ लाख रुपये पहिलेच मालात फिटतील पण आम्हाला असं वाटत नव्हतं फिटतेन म्हणून तर नंतर आमचा तेवढा माल आमचा चार साडे चार टन माल निघाला पहिल्या वर्षी आणि तो दोनशे रुपयाने गेला आठ नऊ लाख आठ साडेआठ लाख रुपये आमचे क्लिअर त्या टायमालाच झाले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आमचा चोवीस बारा टन माल निघाला बारा तेरा टन माल निघाला जवळपास आमचे चोवीस लाख रुपये झाले दुसऱ्या वर्षी आणि आता हे वर्ष वर्षी आमचं तिसऱ्या वर्षी ह्या वर्षी आमचा बावीस तेवीस टन माल आहे हे चाळीस ते पंचेचाळीस लाखाचा आमचं उत्पन्न ह्या वर्षी आम्हाला होण्याची अपेक्षा आहे अंदाजे खर्च किती आला याला खर्च खर्च लावल्याच्या नंतर सुरुवातीचा नऊ लाख रुपये आमचा झाडाचा खर्च लावण्याचा त्याच्यानंतर फक्त शेण खत आणि पाणी ह्याला खुरपायला बाई लागत नाही आणि रासायनिक फवारणी नाही कीटकनाशक कोणतं हे नाही खत नाही काही नाही फक्त शेण खत आणि पाण्याचाच खर्च फक्त शेण खत एक तीन ते चार दर वाल्या दरवर्षी आम्ही टाकतो दोन वेळेस